महाराष्ट्राचा सह्याद्री आणि सह्याद्री कधी दिल्ली पुढे झुकत नाही हे वेळोवेळी साहेबांनी दाखवून दिलं. ते माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते आपल्या राज्याचे माजी मंत्री, आजचे उमेदवार harshvardhan Patil या सहकारी साखर कारखान्याचं काम त्यांनी अनेक वर्ष उत्तम रीतीने केलं. या क्षेत्राचे जाणकार जातक व्यासपीठावरचे सगळे मान्यवर, सहकारी बंधू भगिनी, उद्या होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निमित्तानं हर्षवर्धन पाटलांना मोठ्या मताने विजयी करावं आणि एक सक्षम असा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये त्यांना पाठवावं ही विनंती करण्याच्यासाठी मी आलो आहे. मी फार वर्षांनी या ठिकाणी आलो आहे. एक काळ असा होता की मी शिकायला काचेच्या बाजूला होतो प्राथमिक शाळेमध्ये, आणि मला एक गोष्ट आठवते, या भैरवनाथ मंदिराच्या जवळ वर्षात एकदा कुस्ती असायची आणि मी इथं कुस्ती खेळलो आहे लहान असताना. कुस्ती जिंकली तर हातात रेवड्या दिल्या, पैसे बिसे कोणी देत नव्हतं, रेवड्या द्यायची या ठिकाणी. तर तेव्हापासूनची आठवण मला या ठिकाणी होती. नंतरच्या काळामध्ये मी कॉलेजमध्ये शिकायला गेलो आणि नंतर आल्याच्या नंतर एक गोष्ट नेहमी बघायला मिळायची. माझे वडील हे छत्रपतीचे संचालक होते. त्यावेळेला साहेबराव जाचक हे छत्रपतीचे प्रमुख होते, माणिकराव दादा होते, निकोलाव निंबाळकर इथे होते, लासोन्याचे गोविंदराव पाटील होते. हे सगळे लोकांची मला आठवण यासाठी होते की कारखाना झाला नव्हता, कारखान्याची उभारणी सुरू झाली होती आणि सगळी मंडळी एका जीवपणे स्वतःच्या दशा घेऊन कारखान्याच्या साईटवर यायची, दिवसभर इथे वेळ घालवायची आणि कारखान्याचे फलन ते काम करण्याच्याबद्दलचा प्रयत्न करायचे आणि त्या प्रयत्नातही कारखानदारी उभी राहिली. आणि त्याचं वैशिष्ट्य हे होतं की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात काटकसरीने उत्तम चाललेला कारखाना कोणता, तर तो छत्रपती, अशी चर्चा सगळी करायची. कधी कधी लोक चेष्टेनं सांगायचे की यांचं गेस्ट हाऊससुद्धा कधी चालत नाही, इथं कुणाचे चहा पाणीसुद्धा करत नाही. पण फळी होते, मालिका होते, नंतरच्या काळात हुशार होते. म्हणजे काही काळ माझे वडील बंधू हयात नाहीत, अप्पासाहेब पवार होते. या सगळ्या लोकांनी शेतकऱ्याचं हित एवढं एकच सूत्र मनात ठेवलं आणि त्या पद्धतीची कारखानदारी ही चालवलेली असते. अलीकडे जे काय ऐकलं ते भयंकर आहे. छत्रपतीच्याबद्दल असं कधी ऐकायचं आम्हाला सवयच नाही. अलीकडच्या काळामध्ये या कारखान्याचं चित्र बिघडलं. पुणे जिल्ह्याचे कारखाने.